Pachora तालुक्यातील चुंचाळे येथील प्रगतशील शेतकरी तात्यासाहेब पंढरीनाथ पाटील यांच्या शेतात सिंथेक सीड्स कंपनीचे मक्याचे वाण सुंदरा 40 ही व्हरायटीची लागवड करण्यात आली होती. हे वाण उत्तम प्रकारचे असून भरघोस उत्पन्न देणारे वाण म्हणून ते शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरले आहे. चुंचाळे येथील तात्यासाहेब पाटील यांनी या वाणाची लागवड करून चांगल्या प्रकारचे उत्पन्न घेतले असून त्यांचे शेतीच्या प्लॉटवर परिसरातील शेतकऱ्यांसह कंपनीच्या प्रतिनिधींनी आज दिनांक 4 एप्रिल 2025 रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास भेट देऊन पाहणी केली. चुंचाळे पिंपळगाव ग्रामपंचायत व कंपनी प्रतिनिधी सुरेश मोरे तसेच गावाचे विजय पाटील यांकडून शेतकरी तात्यासाहेब पाटील यांचा सत्कार करण्यात आला. त्यांना भेटवस्तू देखील देण्यात आली. तसेच कंपनी प्रतिनिधी सुरेश मोरे यांनी प्रत्यक्ष प्लॉट व्हिजिट करून सर्व शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. सुंदरा 40 हे मक्याचे सध्या स्थितीत उत्कृष्ट असे वाण आहे. शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात या वाणाची लागवड करावी असे आवाहन यावेळी करण्यात आले. तर सुंदरा 40 या मक्याचे वाण याच परिसरातील नगरदेवळा येथील नामांकित ओम साई ॲग्रो एजन्सी संचालक कांतीलाल पाटील यांच्याकडून त्यांनी खरेदी केलेले होते व संपूर्ण मार्गदर्शन त्यांचे त्यांना लाभले होते.
पुढच्या वर्षी कोणतं वाण लावणार? पुढच्या वर्षी कोणतं वाण लावणार?
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.